Parag Gore निर्मित businessmantra बुक टॉकमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. वर्तुळ भाग दोन. लेखक किरण आचार्य. मानवी नातेसंबंध, त्यातील गुंतागुंत, त्यातील समस्या आणि त्या समस्यांवर उत्तर ठरू शकतील असे उपाय यांचा विचार श्री किरण आचार्य यांनी त्यांच्या वर्तुळ या पुस्तक मालिकेत पहिल्या पुष्पात म्हणजे पहिल्या भागात केला. मानवी जीवनात नातेसंबंध अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात, परंतु माणूस केवळ आपल्या घरात, आपल्या नातेवाईकांच्या गोतावळ्यात सदा सर्वदा राहू शकत नाही. त्याला समाजात वावरावेच लागते आणि समाजात वावरताना समाजाची सार्वत्रिक मानसिकता आणि हल्ली सर्वत्र व्यापून असलेले राजकारण यांचा त्याला सामना करावाच लागतो. कितीही इच्छा असली तरी आजच्या युगात माणूस स्वतःला यापासून दूर ठेवू शकत नाही. समाजात वावरताना समाजाचे काही नियम आणि हक्क हे प्रत्येकास दिलेले असतात. ते प्रत्येकास पाळावेच लागतात किंवा त्याने पाळणे अपेक्षित असते. जेव्हा हे नियम एखाद्याकडून पाळले जात नाहीत तेव्हा त्याचे परिणाम त्यास भोगावे लागतात. मात्र जेव्हा हे नैतिकतेचे नियम फार मोठ्या संख्येने धुडकावले जातात तेव्हा मात्र त्याचे परिणाम संपूर्ण समाजाला भोगावे लागतात, नियम पाळणाऱ्या मंडळींसहित. अनैतिक आचरण अनैसर्गिक असावे, अपवादाने असावे असे अपेक्षित असताना जेव्हा अनेक गोष्टींमध्ये असे चुकीचे आचरण हाच नियम होतो तेव्हा दुर्दैवाने सर्वसामान्य जनतेचा या गोष्टी गृहीत धरण्याकडे कल होतो, जो राष्ट्राच्या सर्वांगीण भल्याच्या दृष्टीने नक्कीच चांगला नसतो. आपला भारत आज नक्कीच प्रगतीपथावर आहे. ही प्रक्रिया आज सुरू झालेली नाही, कित्येक दशकांचे प्रयत्न यामध्ये कामास आले आहेत. या प्रयत्नांचे श्रेय स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आजपर्यंत ज्या शास्त्रज्ञ, डॉक्टर, शिक्षक, विचारवंत, अभ्यासक आदी मंडळींनी जे सुरेख कार्य केले आहे त्यास आहे. लोकशाही राज्यपद्धती स्वीकारलेल्या आपल्या भारतात या प्रगतीचे श्रेय या मंडळींना आहेच. मात्र या सर्व उपक्रमांना शासनाकडून आवश्यक ते सहकार्य मिळवून देणाऱ्या आजपर्यंतच्या राजकारणी मंडळींनाही आहे.
सर्वांचे सामूहिक योगदान यात आहे. हा महत्त्वाचा विचार करण्याचं काम श्री किरण आचार्य यांचं हे पुस्तक करतं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या या अनेक दशकांमध्ये ज्या चुका होत गेल्या याचाही विचार व्हायला हवा. त्याचे आज दिसणारे परिणाम यांचाही विचार व्हायला हवा. याची गरज हे पुस्तक आपल्याला करून देतं. आज अनेक बाबतीत जी चलता है संस्कृती निर्माण झाली आहे ती कशी अयोग्य आहे याची जाणीव हे पुस्तक आपल्याला करून देतं. किती सहजगत्या आपण अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, अनेक गोष्टी आपण गृहीत धरतो, हे या पुस्तकातील लेखांच्या वाचनातून आपल्याला समजतं, लक्षात येतं. स्मार्ट सिटीसारखे उपक्रम आपल्याला आकर्षक वाटतात, आपण भारावून जातो. त्यातील वास्तव आपल्याला येथे उदाहरणासह कळतं. विद्यार्थ्यांना एखादा इयत्तेपर्यंत सरसकट उत्तीर्ण करणं हे विद्यार्थ्याच्याच दृष्टीने कसे आणि किती धोकादायक आहे हे आपल्याला किरणजी समजावून देतात. अगदी साधी अशी गोष्ट, रेल्वे रिझर्वेशन तिकिटावर एक वाक्य लिहून सामान्य जनतेचे शासनाकडून जे विनाकारण बौद्धिक घेतलेले असते त्याचा जो विचार आपण करत नाही तो किरण आचार्य करतात. यातील चूक आणि शासन किंवा रेल्वे विभागाचा अतिशहाणपणा ते आपल्याला समजावून देतात. सरकारी पातळीवर किती विचित्र, अनाकलनीय आणि विरोधाभासी निर्णय घेतले जातात याकडेही अनेकदा आपले दुर्लक्ष होते. किरणजी उदाहरणांनी हे आपल्या लक्षात आणून देतात. कोरोना काळात केंद्र सरकार कोविड लस ऐच्छिक असल्याचे सांगते. त्याचवेळी राज्य सरकार रेल्वेने प्रवास करायचा असेल तर लसीचे दोन डोस अनिवार्य असल्याचे जाहीर करते. आधार कार्ड संकल्पना राबवायची, मात्र कोणत्याही कामासाठी या कार्डाबरोबरच इतरही अनेक कागदपत्र मागवायची असे जर होत असेल तर आधार कार्डने नक्की काय सिद्ध झाले असा आचार्य यांना प्रश्न पडतो. लोकोपयोगी कामांसाठी आवश्यक तेथे आर्थिक मदत करताना सरकारी तिजोरीचा विचार केला जात असताना अनेक कामांसाठी पुरेसा निधी न देता स्मारके उभी करण्यासाठी कोट्यावधीचा होणारा खर्च किरण आचार्य यांना खटकतो. हे सारे वाचताना अशा अनेक गोष्टीतील हा विरोधाभास आपल्यालाही पटून जातो. सर्वांना सुखी समाधानी आयुष्य मिळावे म्हणून ज्या महान आणि विचारवंत व्यक्तींनी आपले आयुष्य वेचले त्यांच्या नावाचा वापर करून समाजात जे काही चालते त्यामुळे किरणजींना वाटणारा संताप, येणारी मनस्वी चीड, वाटणारा खेद हा अतिशय प्रामाणिक आहे.
समाजातील अशी विसंगती आपल्या लक्षात आणून देताना किरणजी काय व्हायला हवं, कसं असायला हवं हेही सांगतात. समाज ज्या व्यक्तींना आपले आदर्श मानतो त्यांचे खरे स्मारक त्या व्यक्तींच्या तत्वाचे पालन करून आपल्या आचरणात, व्यवहारात आवश्यक ते बदल करणं यांनीच उभे राहू शकेल. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हा विचार केवळ तोंडातून व्यक्त न करता तो प्रत्येकाच्या हृदयात स्थापित होण्याची आज अत्यंत गरज आहे. धर्म, जात या पलीकडचा संघटित समाज आज भारतातला हवा आहे. आपापला धर्म, जात यांचा विचार न करता प्रत्येक भारतीय जेव्हा एकत्र येईल तेव्हा जगातील कोणतीही शक्ती भारताला पुन्हा सुवर्णकाळ आणण्यापासून थांबवू शकणार नाही. एकूण या पुस्तकात किरण आचार्य यांचा प्रयत्न या विविध समस्यांचे मूळ शोधून काढण्याचा आहे. त्यातून ते अनेक निष्कर्ष काढतात. देशातील नागरिकांची स्वतःपुरता स्वार्थी विचार करण्याची संकुचित वृत्ती, एकमेकांबद्दल द्वेषभावना, शिक्षणासारख्या अतिशय महत्त्वाच्या बाबीच्या योग्य आखणीच्या दृष्टीने होत असलेले दुर्लक्ष, जनतेचे सेवक न होता मालक झालेले राजकारणी, सामान्य जनतेबद्दल राजकारण्यांमध्ये फारच अपवादाने असलेली कळकळ, राष्ट्रीय ध्वजाऐवजी आपापले झेंडे उंच फडकवण्यासाठी राजकारणी मंडळींकडून केले जाणारे पक्षीय राजकारण आणि त्यासाठी सामान्य जनतेचा ते करून घेत असलेला वापर, आणि या सर्वांपेक्षा महत्त्वाचे म्हणजे सामान्य जनतेची या साऱ्याबाबत असलेली उदासीनता, या सगळ्या गोष्टी या समस्यांसाठी कारणीभूत असल्याच्या निष्कर्षास किरणजी येतात. वरील सर्व बाबी श्री किरण आचार्य पुरेशा तश तपशिलाने आपल्याला अगदी पुराव्यानिशी साबित करतात आणि आपल्यालाही आता आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचे लक्षात येते. एकूण वर्तुळ मालिकेचा हा भाग अगदी प्रत्येकाने वाचायलाच हवा असा आहे. राजकारणात कार्यरत असलेल्या अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून ते नेते, पुढारी अशा मंडळींपर्यंत तुमच्या माझ्यासारख्या सामान्य भारतीय नागरिकाने अर्थातच या साऱ्यांवर स्वतःचे असे मनन चिंतन करून या साऱ्या मानवनिर्मित समस्या दूर करण्याकामी आपण काय खारीचा वाटा उचलू शकतो याचा विचार करावा आणि त्याप्रमाणे पावले उचलण्याचा आवर्जून प्रयत्न करायला हवा. ही पावले कोणती आणि कोणत्या दिशेने असावीत याचे मार्गदर्शनही या लेखनात किरणजी विविध ठिकाणी अगदी सोप्या शब्दात करून गेले आहेत.
आवश्यकता आहे ती हे पुस्तक आपली स्वतःची मते, स्वतःच्या पक्षनिष्ठा आणि स्वतःचा ठराविक मते आवडून घेण्याचा आणि बाकीची मते बाजूला ठेवण्याचा चष्मा बाजूला ठेवून हे पुस्तक वाचण्याची. ह्या पुस्तकाचा विषय खरंच खूप कठीण आहे. असे लेखन करण्यासाठी खूप अभ्यास, सूक्ष्म निरीक्षण आणि दीर्घ मननचिंतन याची गरज असते. श्री किरण आचार्य यांनी हे सारे केले आहे हे इथे जाणवल्याशिवाय राहत नाही.